सभी मस्जिदों पर तिरंगा पाकिस्तानी कहलाएगा।
अरे भाई, इसके पहले ही ये फैसला हो चुका है और हर बहुत सारे मदरसों पर, बहुत सारे मस्जिदों पर तिरंगा फैलाया जा चुका है. तिरंगा फैलाने में किसकी आपत्ति नहीं. आप लोग ही जो है वो तिरंगे से ऐतराज कर रहे थे, जिनका पितृ संगठन पंद्रह अगस्त के और छब्बीस जनवरी के दिन तिरंगा नहीं लहरा था, आज वही यदि सबको सिखा ये सिखा रहे तो हास्यास्पद है.
एस I R और वोट चोरी के मुद्दे पर राहुल गांधी संसद से सड़क पर हैं, आ, क्या कुछ आप कहेंगे?
बिल्कुल वाजिब है. सड़क पर इसलिए है कि संसद में सुना सुनाई नहीं दे सुना नहीं जा रहा है, इलेक्शन कमीशन भी सुन नहीं रहा है, इसलिए सड़क पर आकर सत्याग्रह की भूमिका है कांग्रेस की भूमिका है.
के के मेनन ने एक आपत्ति जताई है कि उनका वीडियो बिना उनके कॉन्फिडेंस में लिए हुए इस्तेमाल किया है कांग्रेस ने, इस पर सर क्या प्रतिक्रिया देंगे?
कोई प्रतिक्रिया की बात नहीं उसमें. कोई वीडियो जो है वो कोई प्राइवेट थोड़ी वीडियो था, वो तो सार्वजनिक वीडियो है.
हा
आ, सर एक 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 सवाल, मथुरा जो कृष्ण जन्मभूमि है वहां पर आ, कई सालों से कई पीढ़ियों से जो मुस्लिम जो लोग हैं वो कृष्ण भगवान का पोशाक बनाते हैं, लेकिन अब उप मुख्यमंत्री को याचिका दायर की गई, जो याचिका करता है मथुरा जन्म स्थान वाले मामले में, उसने मुख्यमंत्री को पत्र लिखा और ये कहा है कि अब मुस्लिम लोग पोशाक ना बनाए कृष्ण भगवान का।
अभी आगे चल के ये पानी को भी हिंदू पानी मुस्लिम पानी बनाएंगे, दूध को भी हिंदू पानी दूध मुस्लिम दूध बनाएंगे और फसल को भी ये हिंदू मुस्लिम करवा के रहेंगे.
पंधरा स्वातंत्र्य दिनी मांस विक्री बंदी निर्णय एकंदरीत कसं पाहता या निर्णयाकडे?
हा या संदर्भामध्ये स्वातंत्र्याच्या संग्रामात ज्यांचा सहभाग नाही आणि स्वातंत्र्याशी ज्यांना काही देणं घेणं नव्हतं, पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला हे मातम मनवत असताना घरात बसले होते, आता ते पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं जे पुढे येऊन अशा वेगवेगळ्या गोष्टींची पाबंदी जी आणत आहे यामागे त्यांचं एक कारस्थान आहे. त्यामुळे देशातल्या लोकांनी कसा विचार करावा, काय खावं, काय त्यांनी कपडे कोणते घालावे, कोणता विचार करावा, या दृष्टिकोनातून मानवी मेंदूला गुलाम करण्याच्या अनुषंगानं मी या निर्णयाकडे पाहतो.
कबूतरखान्यावरून फडफड सुरूच आहे. आज महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते आले होते, आंदोलनासाठी आले होते, त्यांना धरपकड करण्यात आली आहे पोलिसांमार्फत. मात्र जैन समाजाच्या त्या दिवसच्या आंदोलनाला काहीच करण्यात आलं नव्हतं.
कबुतरांनाही जिवंत राहण्याचा अधिकार आहे आणि कबुतरांच्या विष्ठेमुळे, पंखांमुळे मरणाऱ्या माणसांनाही जिवंत राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळे एकंदरीत घेतलेल्या निर्णयाला कोणत्या सामाजिक आणि कोणताही राजकीय रंग हा देणं हे दुर्दैवी आहे. मात्र भारतीय जनता पक्ष ही आता दंगा करो पथक हे भारतीय जनता पक्षाजवळ आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते दंगा करत आहे आणि भारतीय जनता पक्ष त्यांच्या सरकारचा नाकर्तेपणा लपवण्याकरता आता हा कबूतर जिहाद घेऊन पुढे आलेला आहे.
स्वा आपण एकंदरीत पाहतोय की महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत एकंदरीत, पण एकंदरीतच या महायुतीमध्ये आलबेल नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. विशेषतः पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू आहे.
आम्ही अनेक दिवसांपासून सांगतोय की या गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून आता प्रत्यक्ष गँगवारही सुरू झालेली आहे.
राहुल गांधी ज्या प्रकारे वोट चोरीचा आरोप करतायत, एकंदरीत त्यांना या प्रकरणात मनसे पण पुढाकार घेताना पाहायला मिळाले.
आता येणाऱ्या काळात बघा तुम्ही काय काय होतं, कारण हा फार फर्जीवाडा आहे आणि आता गावगाव पातळीवर याचे धिंडोडे निघण्याची सुरुवात झालेली आहे.
काय तुमचे काही वरिष्ठ नेते इतर पक्षांमध्ये प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. या अनुषंगानं महायुतीमार्फत नेहमी करेक्ट कार्यक्रमाची घोषणा केली जाते. विविध पक्ष पदाधिकारी भाजपमध्ये किंवा शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. तुमच्याकडून काही या अनुषंगानं काही आराखडा?
नाही, आम्ही पक्षाच्या लोकांपर्यंत चाललो आहे आणि कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आणि विचारधारेच्या अनुषंगानंच आम्ही आमच्या पक्षाचा विकास करणार आहोत.
विशेषतः रायगड पालकमंत्री पद महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडते.
अहो, अजून इतके दिवस झाले यांना सत्ता येऊन, मात्र अजून पालकमंत्री यांचा ठरेना. नाशिकचा पालकमंत्री ठरणं बाकी आहे, रायगडचा पालकमंत्री ठरणं बाकी आहे. तर दर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मेला वेगवेगळे प्रयोग करून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मंत्री झेंडा वंदनाला यांना पाठवा लागत आहे. यातच या सरकारचा नाकर्तेपणा हा कुठे ना कुठे उघड झालेला आहे.
सर, माझे दोन शेवटचा प्रश्न हिंदीमध्ये. इनकम टैक्स बिल जो है सर, वो पास किया गया है लोकसभा में, उसके ऊपर क्या कहेंगे?
अभी हर चीज में ये पाबंदियों के साथ एक बैड गवर्नेंस की दिशा में ये आगे बढ़ रहे हैं. Thank you.
आ, in दिनों महाराष्ट्र में इंसान से ज्यादा कबूतरों की चर्चा हो रही है, क्या कहना है?
गवर्नमेंट जो है वो अपनी काम को लेके उसकी विफलता जो है वो हमारे सबके सामने है और इस विफलता के चलते इसको छुपाने के लिए ये कुछ ना कुछ कुछ ना कुछ तनाव की बातें ये किया करते हैं और उसी तरीके से अभी ये कबूतर जिहाद महाराष्ट्र में आसमान पर है.
आप क्या चाहेंगे, कबूतर खाना बंद होना चाहिए कि?
नहीं, चाहने की क्या बात है इसमें? देखो, कबूतर को जिंदा रहने का अधिकार है तो मानव को भी जिंदा रहने का अधिकार है.
हम्म।
और जो कबूतर खाने वहां के बहुत सारे लोग जो है वो कबूतरों के कारण वो पीड़ित है, लंग्स फेल हो रहे हैं, उनका मृत्यु हो रहा है, उनको भी जीने का अधिकार है. इसलिए जो पाबंदी है वो कोर्ट ने तय की है और उस कोर्ट की पाबंदी के हिसाब से चलना चाहिए. और कबूतर की जो व्यवस्था है, जो लोढ़ा जी जो है, जो मंत्री है, उनकी एक बिल्डिंग में ये सारे तमाम कबूतरों को रखा जाए.
कृपया मराठीत सर. कबूतरखान्यावरून स्थानिक नागरिक आक्रमक आहेत, तर एक विशिष्ट समुदाय समर्थन करतायत.
या संदर्भामध्ये जातीय तेढ निर्माण करणं, दंगली घडवणं आणि त्यांच्या वेगवेगळ्या या अनुषंगाने काम करणे भाजपची एक मोठं सपरेटी राहिलेली आहे. आणि या निमित्तानं त्यांनी कबूतर जिहाद जो आहे हा समोर केलेला आहे. जसा कबुतरांना जिवंत राहण्याचा अधिकार आहे तसा माणसांना जिवंत राहण्याचा अधिकार आहे. आणि त्या परिसरामध्ये आणि महाराष्ट्रात, भारतात अनेक ठिकाणी कबुतराच्या विष्ठेमुळे, पंखामुळे लंग्स फेल होऊन लोकांचे मृत्यू होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जो आग्रह केला जात आहे हा आग्रह संपूर्णतः पुढे ना पुढे चुकीचा आहे आणि कबुतरांची पर्याय व्यवस्था करावी. लोढाजी जे आहेत त्यांच्या अनेक बिल्डिंग आहेत, त्यांनी एक बिल्डिंग कबूतर खाण्याकरता त्यांनी ती जी आहे ती त्यांनी डोनेट करावी. अडाणी अंबानींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एवढ्या जमिनी दिल्या, त्यामध्ये एखादा टावर त्यांच्यासाठी उभारावं. कबुतरांना तिथं स्थलांतरण करण्याकरता किंवा व्यवस्था करण्याकरता मुख्यमंत्र्यांनी पुढाकार.